नमस्कार, आज आपण भेंडी प्लॉट नामधारी सत्याहत्तर सत्याहत्तर भेंडी पाहायला आलो आहे. हा प्लॉट पहा, प्लॉटचा पूर्ण व्ह्यू पहा. जवळपास सात आठ तोडे पूर्ण झालेला हा प्लॉट आहे. हा प्लॉट सचिन कदम, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांचा हा प्लॉट आहे. तर हा भेंडीमधलं दोन पेऱ्यातले अंतर पहा, हे भेंडी तुटलेली पहा, दोन पेऱ्यातले अंतर कमी, परफेक्ट, प्रत्येक पानाला फळ येतं, फुटवे चांगले आहेत आणि भेंडी क्वालिटी खूप जबरदस्त येते. तर हा जो प्लॉट आहे, आता मेजर भेंडीची जे लागण आहे, एक बी दोन बी एक बी दोन बी असं या शेतकऱ्यांनी लागण केलेली आहे. जिथं एक बी असतं त्याचे फुटवे वगैरे खूप चांगले आलेले दिसतात आणि मालही खूप चांगला निघतो. भेंडीत जे मेन जे तुटायला खूप सोपी आहे, तुम्ही हे पाहू शकता. भेंडी एकदम क्वालिटी, हिरवीगार, बेस्ट. तर भेंडीमध्ये जे अडचणी आहेत, महत्त्वाची लागण महत्त्वाची आहे. एक फुटाला सव्वा फुटाला एक एक बी किंवा दोन दोन बी तुमच्या शेताचे परतनुसार तुम्ही याची लागण करू शकता. दुसरा जो विषय महत्त्वाचा आहे तो आहे बाबा काय रोग येतात ह्याच्यावर. ह्याच्यावर महत्त्वाचं म्हणजे पानाच्या मागच्या बाजूला कधी भेंडीला पाहायचं की इथं काळा मावा असा आल्यासारखं दिसतो, मावा काळा पिवळा मावा असेल आणि आळी असते. याला महत्त्वाचं थोडं औषध चांगले घेत चला, जेणेकरून काय होतं, काळा मावा आलं की भेंडीच्या फळावर असे फोडे फोडे आल्यासारखे होतात. ह्याचं कारण असतं की रसशोषक किडी, तिथं रसशोषण केलं की तिथं फोडे येतात, त्यामुळं फोडे आल्यासारखे दिसतात. दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे तो नामधारी भेंडी तशी व्हायरसला खूप दमदार आहे, ॲव्हरेजलाही चांगली आहे. तेव्हा फक्त थ्रिप्सला, आळीला आणि भुरीला थोडं लक्ष घालत चला. हा प्लॉट पहा, सगळा एकसारखा प्लॉट, एव्हरी वन रो पहा, सात आठ तोडे आणि खूप जिथं एक बी लागण झालेली आहे तिथं अशा पद्धतीनं फुटवे पहा, ॲव्हरेजली पहा, सगळ्या गोष्टी. आणि जे मावा जो असतो तुम्हाला ह्याच्यावर मी दाखवतो, बघ अशा पद्धतीने मावा असतो तो, थोडं असा दिसतो तो. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण भेंडी मध्ये जे लागण महत्त्वाची, ॲव्हरेज आणि रोज तोडा रोज कमवा असं आमचा हा ब्रीदवाक्य आहे. नामधारी भेंडी सत्याहत्तर सत्याहत्तर. एकरी बियाणं एक ते दोन किलो लागतं, दोन लाईन अंतर, दोन ह्याच्यामधले अंतर डिपेंड धरून. तर महत्त्वाचं चाळीस पंचेचाळीस दिवसात चालू होते. एक दिवस आड तोडा किंवा रोज तोडा फिरा, माल जास्तीत जास्त निघतो. ह्याचे पान असे फाटलेले येतात, त्यामुळे ॲव्हरेजली व्हरायटी खूप बेस्ट राहते.
महत्त्वाचा जो आहे तो क्वालिटी, कलर आणि अधिक व्हायरस प्रतिकारक क्षमता असलेला वाण आणि प्लॉट हा भरपूर दिवस चालतो. हा ड्रिपवर विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे, हा पाहू शकता. ह्याचा जो खर्च येतो, समजा एक एकरी बियाणं एक ते दोन किलो बी जर बसलं, एक किलो बसलं तर साडेपाच हजार रुपये खर्च, लागण एक पाच ते दहा हजार रुपये, डोस असेल, ड्रीप असेल, हे पंधरा ते वीस हजार खर्च आहे. चालू चाळीस कमी पैशात चालू होतो शेवटपर्यंत. खतं औषधं मापात जातात, काही अडचण नाही. त्यामुळे अवरेज असेल, रेट असेल आणि मार्केटला रेट आता पन्नास ते साठ रुपये ह्या शेतकऱ्याला जागेवर मिळत आहे. भेंडी ही क्वालिटी पाहू शकता, तोडायलाही फास्ट, सगळ्यात महत्त्वाचं तोडणी, तोडणी खूप फास्ट होते. पाहू शकता भेंडी जबरदस्त दिसते, अशी पद्धतीने भेंडी येते पहा. तोडायलाही खूप छान शायनिंग भेंडीला. तर हे नामधारीची भेंडी आहे सत्याहत्तर सत्याहत्तर. तर <coughs> आवर्जून करा, कोणाला काही अजून माहिती पाहिजे असेल तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याचे जे अजून माहिती आहे तुम्हाला अजून देत जाईल मी, आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. धन्यवाद.